आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है आपके बुलंद इरादों से तो चट्टा ने भी डगमगाती है दुश्मन क्या चीज है तूफान भी अपना रुख बदल देता है आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है, धन्यवाद जय हिंद जय महाराज जय गुजरात मुळामध्ये एकनाथ शिंदे स्वतःला मूळचे शिवसैनिक समजतात असं लोकांना भासवतात आणि आज जे राज देशाचे गृहमंत्री यांच्या समोर लाचार कसे झाले हे पण त्यांनी दाखवलं मुळात जय हिंद म्हणणं हे आपल्या देशावरचं प्रेम जय महाराष्ट्र म्हणणं हे आपल्या महाराष्ट्रावरचं प्रेम पण जय गुजरात म्हणजे हिंदी बरोबर आता गुजराती शिकणं पण बंधनकारक होईल याची सुरुवात करून देत आहेत का त्यानंतर तुम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललो असं कायम लोकांना भासवत आहे पण त्या विचारामध्ये जय गुजरात बाळासाहेबांचा कधीच नव्हता एवं बाळासाहेबांचंच काय इथे राज्य करणारे आता जे मुख्यमंत्री आहेत जे दे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे सुद्धा हे मान्य करणार नाही असं आम्हाला त्यांच्याबद्दलचा भरोसा वाटतो जय गुजरात कधीच ते म्हणणार नाहीत कारण ज्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला ज्यांची कारकीर्द महाराष्ट्रात झाली ते जय गुजरात कसं बोलतील आणि मला असं वाटतं सपशल लोटांगण घालण्यासाठी आणि शहाना खुश करण्यासाठी त्यांना परत परत आठवण करून देण्यासाठी की मी तुमचा किती पाईक आहे मला अडीच वर्षांनी मुख्यमंत्री द्या हे भासवण्यासाठी आता ते जे काय पाईप झाले आणि त्या पाईपातून आता काय काय आहे हे मराठी माणसं महाराष्ट्रातली जनता सगळे बघताय मुळात जय गुजरात गुजरात गुजरातच्या जागी तो देशाचा एक महाराष्ट्रासारखा दे राज्य आहे ते तिकडे जाऊन ब हे करा तुम्ही तिकडे जय महाराष्ट्र म्हणू शकता का ऐकून घेतील का का महाराष्ट्रात तुम्ही ही आग लावताय हिंदू हिंदू पाकी मुसलमानांमध्ये तर ऑलरेडी लागलेली आहे आता प्रांत लागते लागतेय आता भाषेवार लागत आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र अतिशय अस्थिर झालाय आणि अस्थिर काम करण्याचं मुख्य ज्यांनी धुरा वाहिली आहे ही अस्थिर करण्याची ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे त्यामुळे अशा गोष्टीचा महाराष्ट्र मुंबई निषेध केल्याशिवाय राहणार नाही व्ही पी एल युट्यूब चॅनलला लाईक ला करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका